नमस्कार शेतकरी मित्रांनो, अत्यंत तातडीचा मेसेज आहे मित्रांनो. आज रात्री दहा नंतर मध्यरात्री तसेच पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी मित्रांनो बावीस जिल्ह्यामध्ये ढगफुटी होणार आहे. कोणकोणत्या भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणत्या तालुक्यांमध्ये, आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. व तुमच्या भागामध्ये पाऊस झाला असेल किंवा तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आपण या ठिकाणी मराठवाड्यापासून सुरुवात करणार आहोत मित्रांनो. मराठवाड्यामध्ये प्रचंड ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. आपण स्क्रीनवरती जसं की बघू शकताय, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव या मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये मित्रांनो भाग बदलत अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतो. आपण बघू शकताय अंबड, परतूर, सेलू, माजलगाव, गेवराई या भागामध्ये आपल्याला रेड अलर्ट पाहायला मिळतोय. या ठिकाणी भयंकर मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच पैठण, छत्रपती संभाजीनगर, जिंतूर, परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तर लातूर जिल्ह्यामध्ये देखील अहमदपूर, उदगीर या भागामध्ये आपल्याला रेड अलर्ट दिलेला आहे, म्हणजेच या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. निलंगा, औसा, लातूर या भागामध्ये देखील मित्रांनो पावसाची संततधार आपल्याला पाहायला मिळते. तर धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील तुळजापूर, कळंब, भूम, परांडा, वाशी, उमरगा या संपूर्ण धाराशिव जिल्ह्यामधील तालुक्यांमध्ये देखील भाग बदलत मित्रांनो जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही पाहायला मिळत आहे. तसेच चौसाळा, बीड, केज, परळी या भागामध्ये देखील आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत संपूर्ण मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्यामधील सर्वच जिल्ह्यामध्ये, तालुक्यांमध्ये आपल्याला जबरदस्त स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे. तसेच विदर्भामध्ये देखील भंडारा, गोंदिया, नागपूर, चंद्रपूर या ठिकाणी गडचिरोली, अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा या संपूर्ण विदर्भातील अकराही जिल्ह्यामध्ये मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. अमरावती, अकोला या भागामध्ये तर आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच वर्धा, उमरेड, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तर चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये देखील आपल्याला मित्रांनो मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला अक्षरशः ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. जळगाव जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट दिलेला आहे. जळगावमध्ये या ठिकाणी जामनेर या भागामध्ये आपल्याला जबरदस्त स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच धुळे जिल्ह्यामध्ये देखील मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तसेच चाळीसगाव, मालेगाव, मनमाड, नाशिक, इगतपुरी, वाडा या भागामध्ये देखील मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. तसेच कोकणपट्टीमध्ये देखील कल्याण, डोंबिवली, मुंबई, पालघर, ठाणे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या कोकणपट्टीमधील सर्व जिल्ह्यांमध्ये आपल्याला पावसाची संततधार पाहायला मिळते मित्रांनो. अति मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा कोकणपट्टीमध्ये देखील आपल्याला पाहायला मिळतोय. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये मित्रांनो सोलापूर जिल्ह्यामध्ये येलो अलर्ट दिलेला आहे.
सोलापूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. पंढरपूर, अकलूज या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड तसेच नगर जिल्ह्यामध्ये सर्वच तालुक्यांमध्ये आपल्याला काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे. तर सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे या जिल्ह्यांमध्ये देखील आपल्याला पावसाची संततधारही पाहायला मिळणार आहे. एकंदरीत संपूर्ण राज्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये या ठिकाणी रेड अलर्ट दिलेला आहे. तसेच विदर्भामध्ये देखील मित्रांनो आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील पावसाची संततधार पाहायला मिळणार आहे. तर कोकणपट्टीमध्ये मित्रांनो आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेश या भागामध्ये देखील आपल्याला पावसाचा जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण लगेचच या चॅनलवरती पावसाचे नवनवीन अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.